तिकडे तुझी जनता आहे. ही जनता जनार्दन ठरवत असते कुणाला वर काढायचं आणि कुणाचं करेक्ट कार्यक्रम करायचा. तो करेक्ट कार्यक्रमामध्ये माझा मास्टरी आहे. मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन करतो चांगलं. किशोरप्पा माझ्यासोबत होता. 2022ला या राज्यात बाळासाहेबांना पसंत नव्हतं ते घडलं. बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडवले आणि त्यावेळेस हा एकनाथ शिंदे हा कार्यकर्ता सत्तेवरून सत्ता सोडली, सत्तेवर पाणी सोडलं आणि या महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींच्या, भावांच्या, शेतकऱ्यांच्या मनातलं सरकार या महाराष्ट्रामध्ये आपण स्थापन केलं. तो काळही आपण पाहिलाय, तो प्रसंगही आपण पाहिलाय. या महाराष्ट्राने नाही, देशाने नाही, जगातल्या अनेक देशांनी पाहिला. या राज्यात बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात जे गेले त्यांचा टांगा पलटी, घोडे फरार. होता. 2.5 वर्ष पायाला भिंगरी लावून हा एकनाथ शिंदे फिरला. मला वाटतं त्या काळात मी 2.5 तास झोपलो असेल की नाही माहीत नाही. लोक म्हणायचे तुम्ही झोपता कधी, जेवता कधी? मी म्हणायचो मी झोपा काढायला नाही आलोय, लोकांच्या विरोधकांच्या झोपा उडवायला आलोय. आणि म्हणून 2.5 वर्षामध्ये या राज्यामध्ये या राज्याला पुढे नेलं आणि या राज्यात मगाशी आपण गुंतवणूक आणली, उद्योग आणले. तो मगाशी किशोरआप्पा म्हणाले 250 हेक्टर जमीन दिली आहे, पण MIDC मंजूर केली पण उद्योग नाही आहे.
MIDC मंजूर केली, उद्योग नाही.
जरा उदय सामंत आपले मंत्री जरा आहेत का लाईनवर, जरा बघा, लावा त्यांना.
अरे बघा लागला. हॅलो,
साहेब, उदय बोलतोय.
आता मी किशोर आप्पाच्या इथं पाचोऱ्याला आहे.
हो.
त्यांनी मगाशी भाषणात सांगितलं 250 हेक्टर जमीन MIDCला दिली.
हो.
MIDC 250 हेक्टरची 250 हेक्टरची MIDC केली आहे, पण एकही उद्योग नाही.
हो. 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 हो.
आता इथं रोजगारांना तरुण आहेत, बेरोजगार आहेत, तर हे आपल्याला इथं उद्योग कधी पाठवणार?
साहेब, आपण मुख्यमंत्री असताना आपल्या आदेशाप्रमाणे इथं MIDC आपण जाहीर केली, त्याचं सुरुवात पण तुम्ही केली होती.
हो,
त्याच्या लेआउटला आता साहेब मान्यता मिळालेली आहे. एक महिन्याच्या आत बोर्डामध्ये मंजुरी मिळून त्या जागेचं वाटप देखील सुरू होईल आणि जागेचं वाटप सुरू झाल्यानंतर साहेब आपण तिथे उद्योग आणू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद किशोरप्पा.
हो साहेब.
किशोरप्पाला एकदा का फक्त त्याच्या कानात बोला म्हणजे त्याला समजेल बरोबर. No reason, on the spot decision सुरू झाली. आणि आपल्याला सांगतो, कोणीही माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. माझ्या लाडक्या भावांसाठी देखील स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, स्वतःचा रोजगार, स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी देखील आपण योजना केल्या, अनेक योजना केल्या. लेक लाडकी लखपती केले, ST मध्ये 50% सवलत दिली, मुलींना उच्च शिक्षण मोफत केला आणि एक मोठा निर्णय आपण केला. आतापर्यंत आपल्या समोर वडिलांचं नाव लिहिलं जायचं, आता आईचं नाव देखील लिहिण्याचा निर्णय आपण घेतला. या मातृत्वाला आपण श्रद्धास्थानी आणण्याचं काम केलं. माता सुरक्षित तर कुटुंब म्हणजे चालवत असताना स्वतःकडे दुर्लक्ष करतात. कोटी माझ्या.
काही तपासणीमध्ये आलं, पण त्याची सुरुवात होती त्या आजाराची, आजार बळावला नव्हता आणि त्या लोकांना बरं करण्याचं काम आपल्या आरोग्य विभागाने केलं. त्याचं पुण्य देखील माझ्या पदरी पडलं. मी नशीबवान समजतो की अशा प्रकारची योजना मला करता आली. एक दुःखद घटनाही घडली. एका मुलीने आत्महत्या केली. या तुमच्या एकनाथ शिंदेने 12:30 वाजता 1 वाजता रात्री टीव्हीवर बातमी पाहिली. मनाला वेदना झाल्या, मनाला यातना झाल्या. का आत्महत्या केली? ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. 50% फी सरकार भरत होतं, 50% पालकांनी भरायची होती. तिला वाटलं वडील माझी फी भरू शकत नाही, आत्महत्या करतील, म्हणून तिने स्वतः आत्महत्या केली. अतिशय दुर्दैवी घटना घडली. मी मनात विचार केला, आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार, गोरगरिबांचं सरकार, माता भगिनींचं सरकार, शेतकऱ्यांचं सरकार, आणि आपल्या सरकारमध्ये एक मुलगी आत्महत्या करते. या सत्ता आणि सरकारचा उपयोग काय? त्याच रात्री ठरवलं, उच्च शिक्षण घेण्यासाठी 50%च्या ऐवजी 100% फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे काम आहे सरकार. आणि म्हणून लाडकी बहीण योजना सांगितलं मी तुम्हाला. मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलोय, एक शेतकरी कुटुंबातून आलोय. या एकनाथ शिंदेने गरिबी बघितली आहे, माझ्या आईची पत्नीची तगमग बघितली आहे, त्याच्या डोळ्यातले अश्रू पाहिले आहेत, घर चालवताना काटकसर कशी करावी ते पाहिलंय. मुख्यमंत्री झाल्या झाल्या ते दिवस मी आठवले आणि मी म्हणालो की आपल्या माता भगिनींसाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याच्यातूनच लाडक्या बहिणीचा जन्म झाला आणि ती आता सुरू झाली. का करू नये? या तिजोरीवर शेतकऱ्यांचा अधिकार, माझ्या लाडक्या बहिणींचा, लाडक्या भाऊंचा अधिकार आहे. आम्ही निमित्त मात्र आहोत. मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय दिलं हे बघणारा एकनाथ शिंदे आहे, हे पाहणारा एकनाथ शिंदे. किती मी प्रॉपर्टी कमवली, किती संपत्ती कमवली, किती पैसा कमवला, यापेक्षा किती माणसं कमवली, किती माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे.
आणि म्हणून शिवसेना हा पक्ष संघटना कुण्याही मालक नोकराचा नाही, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. आणि म्हणूनच किशोर आप्पा सारखे कार्यकर्ते मला आवडतात, मी त्यांच्यावर प्रेम करतो, त्यांच्या पाठीशी उभा राहतो. आणि म्हणून मी तुम्हाला एवढाच विनंती करतो की हे 28 पैकी 28 नगरसेवक निवडून आले पाहिजे. किशोर आप्पा, मला काय सांगितलं तुम्ही, कुठले ते पाणी पुरवठा, गिरणा डॅमवरून पाणी पुरवठा योजना.
पाणी पुरवठा गिरणा डॅमवरून डायरेक्ट
अरे पाणी देणं तर हे सरकारचं काम आहे, जबाबदारी आहे. तुम्हाला मी मुख्यमंत्री असताना किती निधी दिला मला सांगा.
हजारो करोडचा. मी थकलो पण तुम्ही थकले नाही. मी निधी घेऊन थकलो, आपण थकले नाही.
हा जेव्हा जेव्हा पत्र घेऊन यायचा तेव्हा तेव्हा मी त्याच्या पत्रावर सही करून ताबडतोब फॉरवर्ड करायचो. प्रक्रिया सुरू, काम सुरू. झालंय की ना असं?
साहेब, आचारसंहिता विधानसभेच्या आचारसंहिता लागायच्या एक तास आधी तुम्ही 5 करोड रुपयाचं वारकरी भवन दिलंय मला.
आचार किती हुशार आहे बघा. आचारसंहिता लागायच्या आधी एक दिवस अगोदर आला, एक तास अगोदर आला आणि वारकरी भवनाला 5 कोटी घेऊन आला.
एक तास आधी.
अरे पैसे तुमचेच आहेत, हे माझ्या शेतकऱ्यांचे, वारकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, माझ्या लाडक्या बहिणींचे आहे. ही तिजोरी तुमची आहे. आम्ही फक्त रखवालदार आहोत, आम्ही सेवक आहोत, तुम्ही मालक आहात. आम्ही सेवक आहोत, तुम्ही मालक आहात. जेव्हा आम्ही स्वतःला मालक समजू ना, तेव्हा ही जनता जनार्दन तुम्हाला घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं काम या ठिकाणी आपण करतो. सत्ता जनतेसाठी राबवायची असते, शासन जनतेसाठी राबवायचं असतं. शासन आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू केला. का लाभार्थी नव्हते पहिले? लाभ नव्हते, योजना नव्हत्या? होत्या. पण शासन दरबारी चक्रा मारून, खेटे मारून, अरे बाबा नको ती योजना म्हणून सोडून द्यायची.
या एकनाथ शिंदेने शासन आपल्या दारीचा उपक्रम सुरू केला. जागेवर ट्रॅक्टर, टिलर, पॉवर टिलर, महिलांच्या योजना, अमक्या योजना, शेतकऱ्यांच्या योजना, युवकांच्या योजना जागेवर दिल्या आपण. 4 कोटी लोकांना त्याचा फायदा झाला. कलेक्टर, तहसीलदार, बीडीओ सगळे कामाला लागले. त्यांच्यात ओढ लागली, कुणाचे लाभार्थी जास्ती आहे, स्पर्धा लावली. हे सरकारचं काम असतं. बाळासाहेब म्हणायचे, लोकांच्या दारात जावा, कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. ते काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं, ते काम तुमच्या एकनाथ. त्यावेळेस व्यासपीठावर मगाशी मी ते तिथं उदाहरण दिलं, व्यासपीठावर एक मुस्लिम मुलगी आली, तिच्या हातात एक छोटं बाळ होतं, छोटं बाळ होतं. मी तिला विचार, मला वाटलं काहीतरी काम असेल, मुख्यमंत्र्याकडे आली आहे. मी म्हणालो काय आहे? तर म्हणाली इसका नाम दुआ है. दुआ है? क्या हुआ, कुछ प्रॉब्लम है? बोले नहीं, इसका नाम दुआ है. मला मग विचारलं काय झालं? ती म्हणाली आपने 3 लाख रुपया मुख्यमंत्री सहायता निधि में से दिए, इसलिए इसका ऑपरेशन हो गया, इसकी जान बच गई, इसलिए मैंने इसका नाम दुआ रख दिया. 450 कोटी रुपये 2.5 वर्षात एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री सहायता निधीमधून दिले. हजारो हजारो लोकांचे प्राण वाचवले. ही आपली जबाबदारी आहे. अगोदरच्या सरकारने किती दिले होते रे बाबा?
2.5 वर्षात 30 का 40 कोटी रुपये होते सर.
हे पैसे लोकांचे होते. माझ्याकडे आला रे आला की मी लगेच पेन काढायचो, सही करायचो, कारण मला माहीत होतं कुठंतरी हॉस्पिटलमध्ये हा पेशंट ऍडमिट असेल, त्याला या पैशाची गरज आहे. गर्दीमध्ये पण पत्र घेऊन यायचे. मी म्हणायचो अरे बाबा काय खाली पकडायला तर पाहिजे का नाही, गाडीत बसू दे मला. तो लगेच काय व्हायचा, ओनवा व्हायचा, पाट माझ्याकडे करायचं आणि या पाटीवर ठेवा म्हणायला पत्र आणि सही करा. जगाच्या पाठीवर पाठीवर सही करणारा मुख्यमंत्री कोणी पाहिला नसेल तो मी एकनाथ शिंदे आहे.
सगळं केलं. जिथं जात होतो तिथून लोक भेटत होते. एक जुना शोलेमधला डायलॉग मला आठवतो, आसरानीचा, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. पण आता काही लोकांची अवस्था आहे, पीछे बघितल्यानंतर काय नाही, पण माझ्या मागे बघा किती लोक आहेत,
समोर पण आहे.
समोर पण आहेत. जहां मैं खड़ा होता हूं वहीं से लाइन लग जाती है. काम आहे काम. आणि म्हणून किशोरप्पा काळजी करू नका, मी जे बोलतो ते करतो. आणि आता जे जे बोललेलो आहे, तुम्हाला नगरविकास खाता माझ्याकडे आहे, MIDCचं तर बघितलं ना, आता उद्योग मंत्र्यांनी एवढ्या लोकांच्या समोर सांगितलंय, आता त्यांची जबाबदारीच झालेली आहे, त्याच्यामधून त्यांची सुटका नाही. उद्योग आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, बाकी मी काही जास्त सांगत नाही. तुम्हाला जे जे निधी लागणार आहे, सुनीताताई इथे आपल्या अगोदरचे पण नगराध्यक्ष बसलेले आहेत, तुमच्या पाठीशी किशोरप्पा आहे, किशोरप्पाच्या पाठीशी तुम्ही उभे राहिलात म्हणून किशोरप्पांनी एवढं काम केलं. आता लाडक्या बहिणीच्या मागे तुम्ही सगळे उभे राहा आणि जो निधी तुम्हाला लागेल तो हा बोलतात ना, बाला साहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता. ये एकनाथ शिंदे है, जो बोलता वही करता, जो बोलता वही करता. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, येत्या 2 तारखेला सकाळी उठून आपण पहिलं मतदान करा. आपल्या नातेवाईकांना, सगळे सोयऱ्यांना, सगळ्यांना सांगा, जिथं जिथं धनुष्यबाण आहे भडगावमध्ये, पाचोऱ्यात, इतर ठिकाणी, त्या सगळ्यांना सांगायचं, यावेळेस लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथ शिंदेची नम्र विनंती आहे, तुम्ही जे जे सांगितलं ते मी केलं, जे जे सांगाल ते मी करणार आणि ज्या योजना सुरू आहेत त्या कायम सुरू ठेवण्याचं काम मी करणार. पण माझी एकच विनंती आहे, तुम्ही तर करायचंय मतदान, पण तुमचे जे जे काही संपर्कात लोक आहेत त्यांना सांगायचं यावेळी बाकी काही नाही, यावेळेस फक्त धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण.
ही आपली शान आहे. धनुष्यबाण आपला अभिमान आहे आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे किशोरप्पाला मत आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे लाडक्या बहिणीला मत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या सगळ्यांशी संवाद साधला आणि बोलताना ते म्हणाले, "No reason on the spot decision." अर्थात तसंच त्यांचा आतापर्यंतचा कार्यप्रवास आहे. आज पाचोरा नगरीमध्ये या ठिकाणी आपल्या सगळ्यांना प्रेरणा देण्यासाठी ते आलेले आहेत, मार्गदर्शक अशा भूमिकेमध्ये आहेत. पाचोरा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगानं या ठिकाणी काही पक्षप्रवेश केले जात आहेत. आपण या ठिकाणी हे पक्षप्रवेश करवून घेऊयात. मी नावं जाहीर करते, त्यांनी कृपया पुढे या. आंबेवड गावचे या शिवसेनेमध्ये प्रवेश करणारे डॉक्टर श्यामकांत दगडू पाटील, विकास वसंत चव्हाण, वाल्मिक प्रकाश देवरे, संजय धोंडू पाटील, पितांबर झेंडू सपकाळे, सुनील भीमसन शिंदे, विनोद सजन शेळके, अण्णा कचरे, अण्णा चव्हाण, सुनील अंबू पाटील, हिम्मत आनंदा शिंदे, विकास राठोड या सगळ्यांनी यायचं आहे आंबेवडगावचे. तसंच त्यांच्या पाठोपाठ यायचं आहे वेरुळी गावाचे अनिल दत्तात्रय पाटील, श्रीराम दलपत पाटील, देविदास जगत पाटील, अर्जुन भास्कर पाटील, गणेश दत्तू पाटील आणि नाना केशव पाटील यांनी. पाचोऱ्याचे जकी फारुख मनसूर, त्याचप्रमाणे हारून बागवान, सलीम शहा, हर्षद बागवान, आझाद बागवान या सगळ्यांनी सुद्धा यायचं आहे. शिवसेनेमध्ये हे सगळेजण प्रवेश करत आहेत. माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनी समोर यायचं आहे आणि आपण पक्ष केले मध्ये प्रवेश केलेला आहे हे या ठिकाणी. कोणाचं आहे? राहू दे.
बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा
पाचोरा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने इथं ही सभा संपन्न झाली. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.